जन्माला येताच बाळाला 32 दात, सत्य समोर येताच डॉक्टरही चक्रावले. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करायला विसरू नका. नवी दिल्ली 6 या जेव्हा मुली जन्माला येतात तेव्हा त्यांना दात नसतात. 2-3 वर्षानंतर वयात दात येण्यास सुरुवात होते आणि सर्व दात दिसण्यासाठी अनेक वर्षे लागतात. पण जर मुले सर्व दात जन्मतात आले तर काय होते? आपण हे ऐकून निश्चित धक्का बसेल, पण हे खरं आहे. या स्थितीबद्दल लोकांना जागरूकता पसरवण्यासाठी उद्देशाने एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि यामध्ये एका महिलेने नवजात मुलीला जन्म देताच ही अवस्था सांगितली आहे. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नेटकऱ्यांनी सकारात्मक, नकारात्मक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर या महिलेने चित्राच्या स्लाइड शो माहितीनुसार दिले आहे की मुलगी सर्व दात 32 घेऊन जन्माला आलेली आहे. या स्थितीबद्दल जनजागृती करण्यात आलेली आहे व्हिडिओ बनवला आहे. ह्या व्हिडिओने खूप कमेंट्सही मिळवले आहे. ही मुलगी खूप गुड.